तर आज आपल्याकडे आहे भारतातील खूपच दुर्मिळ साप. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मिस्टर अँड मिसेस sarpmitr या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण रेस्क्यू केलेला आहे खूपच दुर्मिळ साप खप खापरखवल्या. आणि दिसायला खापरखवल्या कसा दिसतो, दुर्मिळ आहे त्यामुळे कोणाला माहिती नसेलही, तरी पण मी सांगते. पूर्णपणे काळा साप आहे आणि त्याच्या साईडने अशी थो थोडी डिझाईन आहे पिवळ्या कलरची. मी पण आज फर्स्ट टाइम पकडला, खूपच सुंदर साप आहे आणि दुर्मिळ असल्यामुळे मी पण आणि माझ्या मिस्टरांनी आज पहिल्यांदाच पकडलाय आणि समोरासमोर बघितलाय पण साप. आणि इतका छान दिसतोय, इतका सुंदर दिसतोय ना हा साप, खूपच छान दिसतोय. आणि फरक जर तुम्हाला सांगितलं म्हणजे कुठं दिसला वगैरे तर कसा दिसतो साप बघू शकता. तोंड आणि शेपूट जास्त काही फरक वाटत नाही, पण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला तोंड समजतं की इकडे तोंड आहे आणि इकडे शेपूट आहे. पण असं बघितलं तर समजत नाही, कारण दोघांचा सा साईज तोंडाची आणि शेपटाची सारखीच आहे. आणि तुमच्यासाठी हा साप मी तुम्हाला दाखवण्यासाठी खरंच हा व्हिडिओ बनवला आहे. आणि thank you so much.